नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एकदम रुचकर, स्वादिष्ट, पौष्टिक असा ओल्या नारळाचा पदार्थ बनवणार आहे. तर हा पदार्थ अतिशय खमंग आहे आणि सगळ्यांना आवडेल असा आहे. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला गोडाचा पदार्थ बनवायचा, त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. शक्यतो बारीकच रवा घ्या. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाड रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या. इथे बघा, या वाटीने मी सगळी मापे घेतलेली आहे. त्यानंतर इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. जो पाठीचा काळा भाग आहे तो काढून टाकलेला, छोटे छोटे तुकडे केलेले आणि मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. त्यानंतर या वाटीने आपण रवा घेतला, त्याच वाटीने आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि पाऊण वाटी इथे पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला गोड जास्त कमी आवडतं त्याप्रमाणे तुम्ही साखर घेतली तरी चालेल. एक चमचा पांढरे तीळ, चिमूटभर मीठ. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ टाकलं की त्याची चव दुपटीने वाढते. त्यानंतर एक चमचा इथे साजूक तूप, अर्धा चमचा साखरेत बारीक केलेली वेलची पूड घेतलेली आहे. तर इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे रवा, त्यानंतर घालायचं आहे पिठी साखर, पांढरे तीळ, वेलची पूड आणि मीठ. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मग अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे सगळे साखर, रवा, वेलची पूड सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. ज्या पिठी साखरेच्या गाठी होतात त्यासुद्धा सगळ्या मोडून घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. पाणी घातल्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये घालायचं आहे तूप. आता हे तूप चांगलं आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. खूपही जास्त तूप टाकायचं नाही, कारण आपण जे ओलं नारळ घेतलेलं आहे त्यालासुद्धा तेल सुटतं. आता हे पाणी आपण थोडंसं गरम करून घेऊ. आता पाणी गरम झालं की एका हाताने स्पॅच्युला किंवा चमचा घ्यायचा आणि एका हाताने हे मिश्रण आपल्याला यामध्ये सोडायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. असं थोडं थोडं टाकत गेलं आणि मिक्स करत गेलं की म्हणजे गाठी तयार होत नाही आणि आपल्याला हे मिश्रण मिक्स करायला जास्त वेळ लागत नाही. तर बघा, सगळं मिश्रण हे टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या गाठी मोडून घ्यायच्या आहे.
आता हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेतलेलं आहे, गाठी मोडून घेतलेलं आहे. आता गरम पाण्यामध्ये काय होतं, रवा लगेच फुलल्या जातो आणि पाणी शोषून घेतो आणि घट्ट होतं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे ओलं खोबरं. आता हे सुद्धा सगळं आपण मिक्स करून घेऊ. तर आपण खोबरं या रव्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यावरती आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. या वाफेवरती रवा छान असा शिजला जाईल. तर दोन मिनिटांनंतर इथे रवा छान असा फुललेला आहे आणि कोरडासुद्धा झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता गॅस बंद केल्यानंतर लगेच आपल्याला एका ताटामध्ये हे मिश्रण सगळं काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे आणि पसरून घ्यायचं म्हणजे पटकन असं हे थंड होईल. हा पदार्थ अतिशय छान लागतो, एकदम कमी साहित्यात होतो आणि आता श्रावण महिना आलेला म्हटल्यावर घरामध्ये उपवास असतात आणि गोडाचे पदार्थ बनवले जातात. श्रावण महिना म्हटला का तिथून पुढे आपले सण चालू होतात, त्यासाठी घरात काही ना काही वेगळं वेगळं तरी बनवलं जातं. तर त्यासाठी हा पदार्थ तुम्ही एकदा जरूर करून बघा, सगळ्यांना आवडेल, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील, एवढा छान पदार्थ आहे. आता हे मिश्रण आपण थंड करून घेऊ. आपलं रव्याचं मिश्रण हे पूर्ण थंड झालेलं आहे. आता आपल्याला अगदी थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा. तर बघा इथे मी थोडंसं तूप घेतलेलं आहे हाताला लावून आणि त्यानंतर हे सगळं आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी पटकन असं हे मळलं जातं, इथे तुम्ही बघू शकता छान असा गोळा तयार झालेला आहे. आता यातलाच अगदी छोटा छोटा गोळा घ्यायचा आणि गोल गोल करून आपल्याला प्रेस करून हे थापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे, अगदी बिस्किटासारखं. बघा अशा पद्धतीने थापायचं आहे. आता तुम्हाला जर एकसारखं जर बनवायचं असेल तर इथे माझ्याकडे कटर आहे, ते कटर घ्यायचं आणि हातावर ठेवायचं. फक्त हे मिश्रण ठेवून यामध्ये दाबून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकसारखं होण्यासाठी कटर वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे बनवून घेऊ. तर इथे आपण एकसारखे बिस्किट बनवून घेतलेले आहे. तुम्ही इथे बघा खूप जाडही नाही आणि खूपही पातळ नाही, अशा पद्धतीने आपण सगळे थापून घेतलेले आहे. आता आपण हे तळून घेऊ.
तर इथे तेल गरम झालेलं आहे की नाही आपण छोटासा गोळा टाकून बघायचा आहे. तर बघा इथे तेल गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि त्यामध्येच आपल्याला एक एक बिस्किट हे सोडून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी खमंग खरपूस असं हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता तेलात सोडल्यानंतर आपल्याला लगेचच झाऱ्या लावायचा नाही किंवा पलटवायची घाई करायची नाही. खालची बाजू छान अशी खमंग तळल्या गेली की नंतरच आपल्याला दोन ते तीन मिनिटांनी पलटवून घ्यायचं आहे. तर आता आपण हे पलटवून घेऊ. अगदी हलक्या हाताने आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. अगदी पटकन होणारा पदार्थ आहे आणि खायलासुद्धा तेवढाच टेस्टी आहे. तर बघा इथे मी पलटवून घेतलेला आहे आणि आता दोन्ही बाजू खमंग खरपूस अशा आपण तळून घेऊ. तर बघा खमंग खरपूस असे आपण हे बिस्किट तळून घेतलेले आहे. तुम्ही इथे कलर बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला तळायचे आहे. आता हे काढून घेऊ आणि बाकीचे राहिलेले अशाच पद्धतीने तळून घेऊ. इथे आपला ओल्या नारळाचा रुचकर खमंग पौष्टिक असा हा पदार्थ खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता खमंग असे आपण तळून घेतलेले आहे, खरपूस तळलेले आहे. खायला एकदम टेस्टी आहे आणि मी जे सांगितलेलं प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट आहे. शंभर टक्के तुम्ही जर ही रेसिपी बनवली तर अजिबात चुकणार नाही, फसणार नाही. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही ओल्या नारळाचा पदार्थ जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.